पुण्यातील वैष्णवी हगवणे हिच्या बाबतीत जे झाले ते माणुसकीला काळीमा फासणार आहे. राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येनंतर आता या सगळ्या प्रकरणात अनेक धक्का देणाऱ्या गोष्टी समोर येत आहेत. वैष्णवी हगवणे हिचा तिच्या सासरच्या लोकांनी खूप मानसिक आणि शारीरिक छळ केला होता आणि या सासरच्या लोकांकडून होणाऱ्या अतोनात छळाला कंटाळून वैष्णवीने गळफास लावून आत्महत्या केली होती असं सांगितलं जात आहे. पण रिपोर्ट असं सांगतात की ही आत्महत्या नाही तर हत्या आहे. सोळा मे रोजी वैष्णवीच्या वडिलांना शशांकचा फोन आला की तुमच्या लेकीला घेऊन जा आणि फोन कट झाला. म्हणून त्यांनी परत फोन केला तर फोन बंद होता आणि पुन्हा थोड्या वेळाने तिला बावधनमधील दवाखान्यात ॲडमिट केल्याचं कळलं आणि मग तिच्या आईवडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला. यावेळी वैष्णवीच्या वडिलांनी रडत रडत आपल्या मुलीवर झालेल्या अन्यायाची, अत्याचाराची एक दारुण कहाणी सांगितली. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण लग्न झाल्यानंतर लगेचच पाच सहा महिन्यांनी सासरच्या लोकांनी वैष्णवीला त्रास द्यायला सुरुवात केली. वैष्णवी दीड दोन महिन्यांनी घरी आली म्हणजे माहेरी आली की म्हणायची, पप्पा पैसे द्या, पप्पा पैसे द्या. हगवणे कुटुंबियांनी वैष्णवीला प्रचंड टॉर्चर केलं. तिला घालायला साडी नसायची किंवा ड्रेसही नीट नसायचा. लग्नानंतर श्रावण महिन्यात गणपती गौरी सण आला तेव्हा वैष्णवीच्या सासूने चांदीच्या गौरी मागितल्या तर तिच्या आईवडिलांनी चांदीच्या गौरी त्यांना दिल्या. याशिवाय लग्नात त्यांनी हगवणे कुटुंबाला चांदीची पाच ताटं दिली होती. या ताटांचं वजन जवळजवळ साडेसात किलो होतं. तसंच एक्कावन्न तोळे सोनं आणि वरून फॉर्च्युनर कार सुद्धा त्यांनी जावायला दिली होती असं वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलेलं आहे. अधिक महिन्यात म्हणजे धोंड्याच्या महिन्यात जावयाला सोन्याची अंगठी सुद्धा दिली होती. वैष्णवी घरी आली की काहीतरी गोष्ट ती मागायचीच आणि तिचे वडील दर दीड दोन महिन्यांनी ती घरी आली की पन्नास हजार ते एक लाख रुपये तिला द्यायचे असं सुद्धा वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलेलं आहे. वैष्णवी आणि तिच्या नवऱ्यात सतत खटके उडत होते. सासू तिला टॉर्चर करायची, तुला स्वयंपाक करता येत नाही, तुला घरकाम करता येत नाही, साफसफाई नीट करता येत नाही असं म्हणायची. आम्ही विचारल्यावर म्हणायची की आमच्याकडे तीन तीन बायका कामाला आहेत, हिला काम करायची गरज काय, हिला कसलं काम पडतंय. पण दोन तीन दिवस झाले की पुन्हा वैष्णवीला त्रास द्यायची. वैष्णवी घरी आल्यानंतर आईवडिलांना ह्या सगळ्या गोष्टी सांगत असायची.
तिच्या नंदेने दोन महिन्यांपूर्वी वैष्णवीला खूप मारलं होतं आणि एवढंच नाही, फक्त मारलं नाही तर ती तिच्या अंगावर थुंकली पण होती. पण एकदा सासू आणि नंदेने तिला बालेवाडीपर्यंत गाडीतून टॉर्चर करत मारत आणलं होतं. तेव्हा वैष्णवी म्हणाली होती की इथं पुढं वाकडजवळ नदी आहे, मी नदीत उडी टाकून मरण. इकडं माहेरी आल्यावर वैष्णवीच्या वडिलांनी सासू आणि ननंद जावायचे पाय धरले होते. माझ्या मुलीचं चुकलं असेल तर माफ करा असं सुद्धा ते म्हणाले. दोन महिन्यांपूर्वी जावयाने त्यांच्याकडे दीड लाखांचा मोबाईल मागितला होता. वैष्णवीच्या वडिलांनी तो सुद्धा घेऊन दिला होता असं त्यांनी सांगितलेलं आहे. अशा प्रकारे यामध्ये अनेक गोष्टी पुढे येत आहेत.